तुम्हाला माहिती आहे आता काय झालं आहे? नाही माहिती ना? सांगते मी तुम्हाला. अभिने ना माझी एक गोष्ट आहे ना तोडली आणि ती गपचूपणाने ना त्याला ना फेविस्टिकने मस्त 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 त्याला जोडली आहे आणि मला माहीत पण पडून दिलेलं नाही की मी अशी गोष्ट तोडली आहे, काय केलं आहे. मी म्हणते हे असं का होते, असं का होते? तर मी तुम्हाला दाखवते ती गोष्ट काय आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी ती तोडली आणि ती कशी लावली ना हे तुम्हाला दाखवते. ट्रायपॉड हे ना मस्त त्यांनी टी व्ही बघायची नव्हती त्यांना, त्यांना मोबाईलमध्ये पिक्चर बघायचा होता. हे बघा इथून वगैरे काही तोडलेलं नाही आहे. हे बघा इथून इथून काही झालेलं नाही आहे, हे सगळं व्यवस्थित आहे. मज्जा काय माहिती आहे का, त्यांनी काय केलं, हे बघा हे तोडलं, हे तोडलं, हे आणि हे वेगळं झालेलं. आता हे असं चिपकवलं ना फेविस्टिकने, हे बघा हे इथे आहे ना, इथे इथे ह्याच्यामध्ये इथं अभिने फेविस्टिकने <laughs> अभिने ना फेविस्टिक लावून हे चिपकवले. तर आता काय झालंय माहिती आहे का, हे आहे ना, हे हे आहे ना फक्त असंच राहतंय, हे फिरतच नाही आहे, कारण इथे फेविस्टिक लावलेली आहे, फिरणार पण नाही हे असं, फक्त हे असंच. म्हणजे आता मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा असेल तरच मला हा ट्रायपॉड मला यूज होईल, अदरवाईज मला हा टाईप ट्रायपॉड यूज होणार नाही. खरंच बघितलं काय कारनामे करून ठेवलेले आहेत ह्या ट्रायपॉडचे. हा हे फिरणारच नाही आहे, हे जसे इथे चिपकवले हे तसेच तसंच राहते. हे बघा ह्याला आडवच करू शकत नाही मी. <laughs> लय महान काम करून ठेवले आणि त्यांना वाटतंय की हे मला समजणारच नाही. बघा लय भारी काम करतात ना. <laughs> असं. आणि आता जे पण व्हिडिओ बनवते ना ते मी हातात मोबाईल घेऊनच बनव आता पण. आणि ही साडी ना मला आर के दादांनी गिफ्ट दिलेली आहे. Thank you R के दादा. तर साडी मी दुकानात देऊन आलेली आहे मस्त मस्त फॉल बनवायला. आणि त्यानंतर ना मी बाहेर गेली होती आणि खूप भूक लागली होती, खूप भूक लागली होती, खूप भूक लागली होती. याचं कारण असं झालं होतं की गॅसच संपला होता आज.
आणि संध्याकाळी परत आम्ही जेवायला गेलो होतो, कारण अभि यायचे होते, त्याच्यामुळे परत गेलो संध्याकाळी जेवायला.
अगं ॲनिमल टॅक्सी बोलले.
हा, हे बघा, तोच आहे स्मोकी.
कोण आहे का?
अरे तो जो आहे ना त्याचाच दुसरा पार्ट आहे. आणि आम्ही जेवायला आलो होतो बेलापूरला. बेलापूरला सी एन जी आहे ना, त्याच्या बाजूला एक मस्त गार्डन आहे, खूप मोठं गार्डन आहे. तिथे जे मस्त मस्त जेवण भेटतं, खूप छान टेस्टी आणि फिश तर एवढे मस्त भेटतात ना, लगेच फ्राय करून भेटतात तिथे.
Received Paytm payment of two hundred eighty rupees.
आणि इथे ना स्मोकी बार्बिक्यू टॅक्सी पण होती. एवढं छान आणि अ, अशा रसिले रसिले ना चिकन फ्राय भेटत होते, खूप छान. आजचा दिवस आहे ना आमचा असाच गेला मस्त बाहेर. पण काय करणार, किती पण केलं तरी सिलेंडर घरी कधी येतोय वाट बघते मी.
आता कालच दुपारीच घेतो तो.
आणि शेवटी आईस्क्रीम तर झालीच पाहिजे. एक नंबर व्हॅनिला आईस्क्रीम लय आवडतं मला, खूप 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 भारी ना. आजचा दिवस असाच गेला आमचा खरंच. आणि हां, तुमच्या घरी गॅस संपल्यानंतर काय करता प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.